Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Nag Vidarbha chamber of commerce ने नागपुर के रजवाड़ा पैलेस में व्यापारी पुलिस संवाद कार्यक्रम का आयोजन किया था. इसमें पुलिस आयुक्त डॉक्टर रविंद्र सिंघल, एपीआई विजय भिसे और एपीआई अतुल आगरकर ने व्यापारियों के साथ संवाद किया. डॉक्टर सिंघल ने व्यापारियों की समस्याओं पर चर्चा की और कहा कि कानून व्यवस्था बनाए रखने में नागरिकों का सहयोग महत्वपूर्ण है. सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावर उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. त्यानंतर सरकारचा निषेध करण्यासाठी जोडे मारून आंदोलन केले. यावेळी बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले की महाराष्ट्र शिवरायांचा अपमान करणाऱ्यांना कधीही माफ करणार नाही. तर नाना पटोले आणि शरद पवार यांनी मालवणीमधील पुतळ्याच्या उभारण्यात भ्रष्टाचार झाला आहे, त्यामुळे पुतळा पडला, हा शिवप्रेमीचा अपमान आहे, असे म्हणत सरकारवर हल्लाबोल केला. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते डॉक्टर नितीन राऊत यांनी शिंदे सरकारवर हल्लाबोल केला आहे. सरकारच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत राज्यात इव्हेंट मॅनेजमेंटवरच लक्ष केंद्रित असल्याचा आरोप केला आहे. बदलापूरमधील शाळेतील अत्याचाराने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे आणि लहान मुलीसुद्धा सुरक्षित नाहीत, असा दावा त्यांनी केला. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त संविधान जागर समितीने महाराष्ट्रभर संविधान जागर यात्रा काढली आहे. याच्या अंतर्गत 9 ऑगस्ट रोजी महाडच्या चवदार तळ्यापासून सुरू झालेली यात्रा 30 ऑगस्ट रोजी नागपूरमध्ये पोहोचली. नागपूरमध्ये यात्रेचे भव्य स्वागत करण्यात आले आणि बाबू हरदास आवळे चौक येथे जाहीर सभा झाली. भाजप नेते आणि माजी नगरसेवक मनोज चाफले यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात कार्यकर्ते आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला आणि रक्तदान केले. या कार्यक्रमात भाजप कार्यकर्ते, स्थानिक समाजसेवक आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. यामुळे मनोज चाफले यांचा वाढदिवस अनोख्या आणि अर्थपूर्ण रीतीने साजरा करण्यात आला. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागपूरच्या खामला चौकातील जनसंपर्क कार्यालयात दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक आणि तरुणांची दिव्यांग मागण्यांची निवेदने स्वीकारली. त्यांनी दिव्यांगांना कृत्रिम अवयव, ई रिक्षा आणि वैद्यकीय मदतीसह विविध मागण्यांसाठी मदतीचं आश्वासन दिला. तातडीने मदत मिळण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या. यावेळी काही नागरिकांनी कृतज्ञता व्यक्त केली, तर इतरांनी वैयक्तिक व प्रशासकीय कामांसाठी गडकरींची भेट घेतली. दुपारी 1:30 ते 2:30 वाजता भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांची भेट घेतल्यानंतर गडकरी यांनी त्यांच्या मागण्याही स्वीकारल्या. भाजपचे प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी महाविकास आघाडीवर तीव्र टीका केली आहे. त्यांनी म्हटले आहे की शिवाजी महाराजांच्या मानाच्या बाबतीत महाविकास आघाडीचे नेते वारंवार अपमान करत आहेत आणि निवडणुकीच्या काळात अराजकता पसरवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांनी डिस्कवरी ऑफ इंडिया या पंडित नेहरूंच्या पुस्तकातील उल्लेखावर प्रश्न उपस्थित केला आणि मध्य प्रदेशातील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या तोडफोडीची उणीव दाखवली. बावनकुळेंनी म्हटले आहे की मोदींच्या माफी मागण्यावरून महाविकास आघाडीने महाराष्ट्रात संभ्रम निर्माण केला आहे, पण भाजप त्याचा विरोध करत आहे.
देवता लाईफ फाउंडेशनने आयोजित केलेल्या 1 रुपया दान कॅन्सरमुक्त अभियान कार्यक्रमाचा समारोप सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या विशेष कार्यक्रमाला माधवी लताजी, भाजप नेत्या, उपस्थित होत्या. कार्यक्रमादरम्यान माधवी लताजी यांनी कॅन्सर विरोधी जागरूकतेसाठी सुरू करण्यात आलेल्या या अभियानाचे कौतुक केले आणि समाजातील प्रत्येक व्यक्तीने यासारख्या उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेण्याचे आवाहन केले आहे. क्या पहले खबर बिकती है, बाद में छपती है? जी हाँ, हम ऐसा क्यों बोल रहे हैं, जानिए. नागपुर में दैनिक भास्कर के निवासी संपादक सुनील हजारी को 80,000 रुपए की फिरौती के मामले में सदर पुलिस ने गिरफ्तार किया है. हजारी को शुक्रवार को कोर्ट में पेश किया गया, जहां कोर्ट ने 2 दिन की पीसीआर की अनुमति दी. पुलिस द्वारा हजारी का मोबाइल खंगालने से अन्य संदिग्धों संपर्कों का पता चल सकता है.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
दांत मजबूत हो तो कुछ भी कर सकते हो. पेश है Vithoba root fix natural toothpaste और विठोबा प्रीमियम हर्बल टूथपेस्ट. एक में कैल्शियम का दम, दूसरे में जेल का मजा और आयुर्वेद के गुण वही विठोबा आयुर्वेदिक टूथपेस्ट. जड़ से जुड़ो.